नाशिक जिल्ह्यातील येवला शहरातील विठ्ठलनगर या भागात सायंकाळी सहा वाजता पाच वर्षाचा रुद्र घराशेजारील गार्डनमध्ये खेळायला चालला होता. असं कुणासोबतही घडू नये. चालत असतानाच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. सत्तावीस मे रोजी सायंकाळी सहा वाजताची ही घटना आहे. घराजवळील असलेल्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी जात असताना पाच वर्षाचा रुद्र समाधान पागिरे याला भरधाव वेगात असलेल्या अज्ञात वाहनाने धडक दिली. या धडकेनंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या चिमुकल्या रुद्र पागिरे याला अपघात करणारा हा निर्दयी वाहन चालक तसाच सोडून पळून गेला. दरम्यान परिसरातील नागरिकांनी जखमी रुद्रला तात्काळ रुग्णालयात दाखल केले, मात्र अतिरक्तस्रावामुळे त्याची प्रकृती खालावली. त्याला नाशिक येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र दुर्दैवाने मंगळवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास उपचार चालू असताना त्याची प्राणज्योत मावळली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या विठ्ठलनगर येथील रहिवाशांनी या अज्ञात वाहनधारकाचा शोध घेऊन त्याला कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली. यावेळी येवला शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश लोखंडे यांनी या परिसरात आरोपीचा शोध सुरू केला असून लवकरच त्याला गजाआड केलं जाईल अशी माहिती पोलिसांना दिली.